नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे नाशिक शहर यांनी सध्या चालू असलेल्या IPL क्रिकेट मॅचवर बेटींग करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे मार्गदर्शन केले होते. दिनांक 26 मार्च 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आडगाव परिसरातील हॉटेल राजेशाही दरबार, औरंगाबाद रोड, नांदूर नाका, नाशिक ह्या हॉटेलच्या पाठीमागे उघड्यावर बसून निशिकांत पगार नावाचा इसम हा सध्या चालू असलेल्या IPL 2024च्या चेन्नई सुपर किंग विरुद्ध गुजरात टायटन या क्रिकेट सामन्याचे त्याच्या कब्जातील मोबाईल फोनवर थेट प्रक्षेपण पाहून या खेळावर पैंजा लावून जुगार खेळून सट्टा चालवत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. ही माहिती श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाघमारे, विशाल काठे, प्रदीप म्हसदे, योगीराज गायकवाड, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस हवालदार नाझीम खान पठाण अशांनी हॉटेल राजेशाही दरबार, औरंगाबाद रोड, नांदूर नाका, नाशिक येथे या इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेतलंय. या इसमास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारलं असता त्यांनी त्याचं नाव निशिकांत प्रभाकर पगार, वय वर्ष 37, राहणार इंदिरानगर असं सांगितलंय. त्याला ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून 18,000 रुपये किमतीचा बॅटिंग लावण्याकरिता वापरण्यात येणारा एक टॅब, दोन मोबाईल असा मुद्देमाल हस्तगत करून या इसमाविरुद्ध आडगाव पोलीस ठाणे येथे पोलीस हवालदार विशाल काठे यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करून गुन्ह्यातील मुद्देमाल पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार वाघमारे, विशाल काठे, प्रदीप म्हसदे, योगीराज गायकवाड, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस हवालदार नाझीम खान पठाण अशांनी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.